हॅलो मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत malvan येथे 1 BHKचा फ्लॅट. मित्रांनो, बाजारपेठ जवळ हा आपला फ्लॅट आहे. malvan बाजारपेठच्या शेजारी असा हा फ्लॅट आहे. तसंच समोर दिसतोय तो हॉल आहे. मोठा आणि प्रशस्त असा आपल्याला हॉल मिळून जातो. तसंच समोरच्या बाजूस बाल्कनी देखील उपलब्ध आहे. समोर दिसते तुम्हाला मोठी आणि प्रशस्त अशी बाल्कनीची देखील सुविधा आहे. रेलिंग बसवण्यात आलेलं आहे. तसंच या फ्लॅटला लिफ्ट आहे. तसंच तुम्हाला पाण्याची देखील सोय आहे. हॉलमधूनच तुम्हाला किचनला एंट्री करण्यात आलेली आहे. सुंदर आणि मोठा किचन याला आहे. तसंच तुम्हाला या फ्लॅटपासून स्कूल कॉलेज देखील 500 मीटरच्या अंतरावर मिळून जातात. तसंच तुम्हाला ST bus stand हे 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच हा आपला किचन आहे, मोठा किचन आहे. किचनला देखील बाल्कनी आहे. तसंच तुम्हाला किचनच्या बरोबर समोरील बाजूस बाथरूमची देखील सोय असणार आहे. हा फ्लॅट हा फर्स्ट फ्लोअरला आहे. तसंच तुम्ही बघत असाल सुंदर असा फ्लॅट आहे. तसंच इथून तुम्हाला समुद्र किनारा 800 मीटरवर, स्कूल कॉलेज 500 मीटर, malvan bus stand 1 kilometre, मोठी बाजारपेठ 250 मीटर, तसंच कुडाळ रेल्वे स्थानक 30 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच malvanची पर्यटन स्थळे फक्त 5 किलोमीटरच्या आतमध्ये आपल्याला मिळून जातील. तुम्हाला किचनला देखील मोठी बाल्कनी मिळून जाते आणि सेफ्टीसाठी इथे ग्रिलचा वापर करण्यात आलेला आहे. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे 575 स्क्वेअर फीटचा एरिया आणि याची किंमत आहे 28 लाख रुपये. मित्रांनो, 28 लाखामध्ये हा 1 BHK flat आहे. किचनकडून जाताना आपल्याला बाथरूमची देखील सोय आहे. इथे तुम्हाला बेसिन, शॉवर तसंच वेस्टर्न टॉयलेटची देखील सोय आहे. या प्रॉपर्टीमध्ये सर्व रूमला विंडोची देखील सोय आहे. तसंच तुम्हाला पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध आहे. आणि या फ्लॅटचं बेनिफिट म्हणजे सर्व विंडोंना ग्रिलची देखील सुविधा आहे. परत एकदा सांगतो, 575 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटमध्ये तुम्हाला एक बेडरूम, एक हॉल, एक किचन, सर्व रूमला विंडो, सर्व रूमला बाल्कनी, तसंच 2 बाथरूमची सोय असणार आहे. समोर दिसतोय तो मोठा विंडो आहे आणि विंडोला लागून छोटीशी गॅलरी उपलब्ध आहे. मोठी आणि प्रशस्त अशी बाल्कनी आहे इथे. तसंच चांगला असा व्ह्यू मिळून जातो. जरी तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. ही प्रॉपर्टी तुम्ही भाडेतत्वावर देखील देऊ शकता. तसंच तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल तरीही आम्हाला कॉल करा. 2 दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्ष येऊन साईट व्हिजिट करा. प्रत्यक्ष येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, REAL ESTATE KOKANला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.